मोठी शहरं, मोठी स्वप्न, मोठमोठाले पॅकेजेस, घर, गाडी, फॅशनेबल लाईफस्टाईल हे सगळं माणसाला भुरळ घालत असताना त्याने मात्र शेतीची वाट धरली. साताऱ्याचे कृषी पदवीधर hrishikesh dhane ते सातारा जिल्ह्यातील एक यशस्वी शेतकरी आणि उद्योजक आहेत, ज्यांनी नोकरी सोडून कोरफडीची शेती सुरू केली आणि त्यातून कोट्यावधी रुपयांचा व्यवसाय उभा केला आहे, ज्यामुळे ते महाराष्ट्रातील तरुण शेतकऱ्यांसाठी प्रेरणास्थान बनले आहेत. त्यांचे यश हे त्यांची जिद्द, योग्य नियोजन आणि कोरफडीच्या शेतीतून विविध उत्पादने बनवण्याच्या कल्पकतेमुळे आहे, ज्यामुळे त्यांना कोरफडीचा सम्राट म्हणूनही ओळखले जाते. त्यांनी कोरफडीच्या शेतीतून यशस्वी व्यवसाय उभारला आणि आता त्यांची वार्षिक उलाढाल कोट्यावधींची आहे. ते केवळ कोरफडीची शेती करत नाहीत, तर त्यापासून विविध उत्पादने बनवून विकतात, ज्यामुळे त्यांचा व्यवसाय विस्तारला आहे. 2007 मध्ये त्यांनी फेकलेल्या कोरफडीच्या रोपापासून शेती सुरू केली. आज ते फक्त 3 एकरावर कोरफड पिकवतात आणि ऑन साईट प्रोसेसिंग युनिटमध्ये त्यावर प्रक्रिया करतात. ते कोरफडीचे पाने आणि जेल विविध शहरांमधील कॉस्मेटिक कंपन्यांना विकतात. यातून तब्बल त्यांची 3.5 कोटीची वार्षिक कमाई आहे. ना मोठं फंडिंग, ना MBA, फक्त संयम आणि परफेक्ट अंमलबजावणी याच्या जोरावर hrishikesh dhane यांनी त्यांचं विश्व उभं केलंय आणि त्यांचा हाच प्रवास आज तरुणांना प्रेरित करतोय. तर तुम्हाला hrishikesh dhane यांच्याबद्दल माहिती होती का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.